चल बाई, आज जाऊन पाहतो शकुनीबाईच्या घरी. कोणाच्या वावरात जाते आणि कोणाच्या नाही. तर कालही सांगितलं नाही मले, हा? एकट्या एकट्या सुटून पळते, म्हणून मग माय वाणार ना दिमाग खराब होते. एकट्या एकट्या सुटून पळते, हा? कमी बाया पाहिजे होते बा, म्हणून मग चालल्या गेल्या. आणि काय झालं असतं, मन नेलं असतं तर काय झालं असतं? आ, चल बरं, आता शकुनीबाईच्या घरी जातो, नाही चंदाच्या घरी जातो, माहीतच पडते. आज लवकर जाऊन पाहतो त्याच्या इकडं, नाही तर आजही उठून पयन. ऐ गंगे, थांब, थोडीशी थांब, मला तुझ्यासोबत बोलायचं आहे, थांब. अमाय, चंदा कुठून आली हो? आणि हे काहून एवढ्या रागात दिसू राहिली हो बाप्पा? काय झालं हो चंदा, काय झालं? कुठं चालली तू? पहिले मला एवढं सांग, आ, काहून खोटी बोलत असतो तू? आ, अशी येडे चाळे काहून करत असतो तू? सुधरत नाही का हो तू? आ, लाताय खाल्ल्या मांग बायाच्या, तरी पण अजून तुले पाहिजेच का वाटते हो? हो गंगा, माय पोरीच्या घरी तू आग लावतं, आ? ते निर्मलाबाई तशी हाये नाही. आ, तिनं माय पोरगी घरी येऊन मला धमकावलं, माय मंदा मंदात नको करत जाऊ म्हणून. तू याच्यानं मला माय पोरीचे बोलणे खा लागले, हा? आ, माय पोरगी सांगू राहिली का मले कोणतेच कामं सांगत नाही म्हणते, मी स्वतःहून करतो म्हणते, त्यावाल्या सगळेच कामं करते म्हणते, फक्त स्वयंपाक पाणी. आणि तू मला खोटी बोलली, आ? पुंजाना नेऊन टाकते न हे टाकते न ते टाकते न फलानं टाकते, आ? माय पोरीनं तर कधीच टाकला नाही म्हणते, आत्ताच आलती माय पोरगी घरी. अमाय बाई, आता इले माहीत पडलं बाई, आता काही खरं नाही मायवालं. अहो, ते तुले उल्लू बनवते ना वा, हा चंदे, तुले उल्लू बनवते न ते. मले उल्लू बनवते का ते? आ, मले उल्लू बनवते? मले उल्लू बनवते, हाय ना? हाय ना, मले उल्लू बनवते ते, हा? आणि मीच उल्लू आहे, हाय ना? आणि तू लय हुशार आहे का हो? आ, बदमाश तोंडाची बाई, आ? याच्या त्याच्या, याच्या त्याच्या, याच्या त्याच्या, निस्त्या चुगल्या करायला पाहिजे तिने, निस्त्या. इले गमातच नाही इले. अहो, अहो, चंदा, सोड ना वो केस, सोड ना बिचारे, सोड ना, काऊन हो? अहो, तू या चांगल्यासाठी सांगितलं होतं त्या पोरीच्या. हट बापा, माया सांगावर येते ओ, साऱ्याच्या साऱ्या गोष्टी माया सांगावर येते, हट. खोटी काऊन बोलली हो तू? आ, खोटी काऊन बोलली? बोलशील खोटी? आ, खोटी बोलशील? बोलशील का खोटी? बोलशील? आ, माय पोरीचं घर बरबाद करतो का तू? आ, बोलशील, बोलशील खोटी? सोड ना व, सोड ना, एक डुकरे, सोड ना, नालायके, सोड ना, केवढ्या जोरात लागून राहिलं म्हणजे. सोड ना व, पाडलं तुम्ही एवढ्या जोरात खाली. सोड ना, चंदे. सोडू, सोडू तुले मी, सोडू? आ? लावशील अशी, लावशील का? लावशील अशी झगडे? लावशील का? लावशील, लावशील का? माय पोरगी मला बोलली, हा? तिची सासू तशी वागतही नाही, हा? तरी पण माझ्या घरात, हा? तरी मी हिच्यावर विश्वास ठेवायला पाहू नाही, तरी पण नालायकवानाची हे 10 वेळानं माझ्या डोक्यात त्याच गोष्टी घालते. तुला आता चांगली कांटो धरून, हा? ते बापा नाही नसन पाहिलं असं कांटो तुले धरून. थांब बाई, तू आता माय गपलतीत केस पकडले म्हणून सांग, सांग, नाही तुले अशी आपटली असती न चंदे, हा, अशी आपटली असती. सोड, सोड, मला दाखव, मग मी दाखवतो तुले. सोड लवकर, सोड आता. तू काय आपट मध्ये, हा? तू काय आपट मध्ये, हा? तू काय आपटून राहिली मध्ये?
चंदा काकू, चंदा काकू मारू राहिली, गंगा काकू मारू
काऊन वा? काऊन हो बबिता, तू इकडे तिकडे काऊन हिंडून राहिली होती याची? हा, मग आणि तिकडं दिसली, आज इकडं दिसली, काऊन तुला काम नाही वाटते आता? हा, सासू आली तर? <laughs> सासू बीसू करू लागते का? <laughs> काय हसून राहिली बाई तू? आ, तुला माहीतच नाही जसं काय. माय सासू बी काम नाही करू लागत हो. आणि म्हातारी आहे ती, तिचं वाला अंग तिले भारी बिचारीले. आ, तिचा जीव तिले भारी. आणि काय ते काम करू लागत? आणि मले पाहिजे नाही बिचारे. आणि मला तिच्या हातचे कामही आवडत नाही. काऊन का आता म्हातारी बाई आहे, दिसत नाही बरोबर, काही नाही. भांडे घासले त्या दिवशी तर सारा भांड्याले साबण होती. म्हणून मग मी म्हटलं जाऊ द्या, तुम्ही काही करू नका, मला डबल डबल करावंच लागते. तर राहू द्या म्हटलं. झाडून टाकतो म्हणते, करते समोर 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 समोर, पण मीच म्हणतो राहू द्या, नका करू, मला आवडत नाही त्याचं करणं. अर्धा कचरा काढते, अर्धा कचरा घरात राहते, म्हणून मग मी राहू द्या म्हणतो. काय तुम्ही बी करता तर तुम्हाला हेच त्रासच होते ना, मला डबल करावं लागते तर मला, त्याच्यापेक्षा काय रे, मला तर करावंच लागते म्हणतो, राहू द्यायचा म्हणतो तुम्ही. तर मग आता राहू देते, आता नाही करत. फक्त अंगण मांगण थोडंसं घाई गडबडीत झाडून टाकते, जेव्हा मी वावरात गिवरात आली तेव्हा. असं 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 होय का? बरं आहे, बरं आहे, जाऊ दे, करूही नको देत जाऊ हं. म्हातारा माणसाचं आता काही त्याचं वय आहे का करायचं? नाही नाही, मीच नाही करू देत. आणि बाई, मग भाजी आवडली होती का मुंगाच्या डाळीची? हा, भाऊजीले खाल्ली गिल्ली का हो? हा, का नाही खाल्ली? नाही, ती आजची भाजी खाते ना हो. चांगली बनवतो ना तू, मस्त बनवली भाजी चांगली, आणि खाल्ली बी त्या भाऊजीनं खाल्ली, चांगली बनवली भाजी. अहो, मी पिंकीला पाहायला आली. पिंकी सकाळपासून घरी आहेच नाही, कुठं गेली आणि कुठं नाही. आणि शाळेतून आली आणि इकडेच हिंडायला आली, कुठं गेली आणि कुठं नाही तर तिलेच पाहून राहिली मी. हा, कुठं आहे बाई आणि कुठं नाही तर काय माहीत का, दिसूनही नाही राहिली, म्हणून मी इकडे तिकडे हिंडून राहिली. ह्या गल्लीत असन, त्या गल्लीत असन. आणि मी म्हटलं चला त्या घरी तरी असन, म्हटलं मोठ्याच्या घरी गिरी गेली असन तर, म्हणून विचारायला आली. नाही हो, माझ्या घरी नाही आली ते, माझ्या घरी आलीच नाही. नाही तर रोशनीसोबत गी येते, वहिनी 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 करत. हो, येते की ते म्हणा, रोशनीसोबत मस्त खेळते, बसते तिथं, गोष्टी सांगते ना रोशनीसोबत मिट्टू सारखी चांगली. आ मोठे आई, मोठे आई, आ मोठे आई, चंदा काकू मारू राहिली हो गंगा काकूले, आ मोठे आई. अमाय, पिंकीचा आवाज आला का हो तुला ऐकू? हा, काहीतरी म्हणून राहिली हो बाई ते. हो ना, मला ऐकू आला, काही चंदा चंदा, काही काकू, काही काही असं काहीतरी म्हणलं बापा तिनं. इकडूनच येऊन राहिला हो आवाज ह्या गल्ल्यातून. पाय हो, पाय हो, आली हे पोट्टी, पाय पाय. अहो आई, आई चाल ना, चाल ना, चंदा काकू गंगा काकूले लय मारून राहिली, खाली गिली पाडलं हो आई. आ चंदा काकू ना गंगा काकूले, अन चाल ना वा, सोडव ना त्याले. आ त्याले दोघीले सोडव ना, नाही तर चंदा काकू मारूनच टाकन बाई गंगा काकूले. पिंट्याची आई होय ना ते, मग पिंट्याले आई कुठची? चाल ना वा, चाल ना. अमाय, हे कशी काय मारून राहिली वा? हा चंदा, काय झालं बापा? गंगीले मारून राहिली. चाल बरं, चाल बरं बबिता. हो चाल चाल चाल, पाहू तसंही काऊन मारून राहिली. चाल हो, लय मारून नाही तर ते चंदा मारायला हरकत आहे तशी. हा, चांगली मारते ती, जोर लय आहे बापा, चाल बरं. काय माहित का बापा आता काय झालं नवीन ह्याच्या दोघीचं तर. अमाय बाई, पाय ना, या तर चांगल्या कुस्ती खेळून राहिल्या हो बाई.
अहो निर्मलाबाई, पाय ना.
लावशील का आमच्या घरी आग? आग लावशील? लावशील? अहो नाही ना व, सोड ना व, सोड ना. तू मला काय घेणं देणं नाही व बापा, त्या घरचं, त्या पोरीचं मला काय घेणं देणं नाही. आजपासून बोलतही नको जात जाऊ लागेच माझ्यासोबत. सोड ना व, सोड ना चंदे, सोड ना.
सोडवा चंदा, तिला काय मारतस काय? एवढं मोठं मारलं ते पण तिच्या डोळ्याला गेलं लागलं ना. अय चंदा, सोडवा.
तू मागवय, मागवय. निर्मलाबाई, बबिता, तुम्ही मागवा, मागवा. इले आज कानतोच चांगली. इले ना आता डबल इनं माय न वाटीच नाही गेली पाहिजे ना. माय लेकराच्या याच्यात ना इनं हातच नाही टाकला पाहिजे. इले चांगलीच झोडपता आता धरून. हा, तुम्ही अलग दोघीच्या दोघी.
अहो तर फादर तोंडे, काले तिच्या मतानं ऐकत असतं बा? आ, ते तर लावते साग. तुला नाही समजायला पाहिजे का? तुला काय दिमाग नाही आहे का? आ, डोकसं आहे ना एवढं मोठं. आ, नुसती आगीची भडास, नुसती आगीची भडास आहे हे चंदी. आ, याचं त्याचं, याचं त्याचं ऐकत राहते नुसती. हो ना बाई, इनं तरी काय ऐका आणि आता तिलेच मारते. इनं आपल्या घरात आग लावते हे वाली चंदाई बी. आ, स्वतःच ऐकते आणि आग लावते. हे तर सांगते, हे तर आहेच बदमाश. पण मग इले समजायला नाही पाहिजे का? इले समजायला नाही पाहिजे का चंदा? आ, तुला समजायला नाही पाहिजे का हो चंदा व? आ, सोड आता तिले, सोड लवकर सोड. सोड, लय झालं ते. पाय तिचे केस गिस तू आवर उवर केले, पाय तिच्या डोक्याला किती लागलं. सोड लवकर सोड.
हो, माया चुकते ना सारं, सारं माया चुकते, सारं माया चुकते. मला रागच तसा येते, कोणाचं ऐकत नाही मी, कोणाचं काही नाही, कोणाचं काही नाही. मला रागच तसा येते, काय करू? मला दिमागच नाही आहे. चांगल्या चांगल्या बायाचं मी हे करून टाकतो, राग करतो. निर्मलाबाई एवढी चांगली असून माझ्या पोरीला एवढी चांगली पाहिजे, या नालायकीचं ऐकतो मी. सोड ना व, सोड ना चंदे, सोड ना केस.
अरे बापरे, गंगाच्या अंगावर एवढेचे एवढे भिडले.
सोड ना वा. आय चंदा, सोड ना.
तुनं कायले सोडवलं? तुनं कायले सोडवलं? कायले सोडवलं? निर्मलाबाई, मारू द्या लागत होतं ना तिले चांगलं. कमीन कुत्रीची, हा नालायकी, हलकट वानाची, हा किती मारलं हो मले, बाय डोळ्यात सुजून टाकलं हिनं. हा सारे केस होडवाड केले. हा नालायक वानाची. हा, मग ऐकतं काय रे माझ्या मतानं? हा कायले ऐकतं?
अमाय, गंगाचा नवरा.
हे कोणतं वागणं आहे तुमचं? हा, कोणतं वागणं आहे चंदा वहिनी? हे कोणतं वागणं आहे तुमचं? माय बायकोला काहून मारलं तुम्ही?
तुमच्या बायकोले न घराच्या बाहेर येऊ नका देत जाऊ, येऊ नका देत जाऊ तुमच्या बायकोले. हा निस्ती झगडे लावायचे काम करते, येऊ नका देत जाऊ तुमच्या बायकोले.
काय असं बा मारायचं का? हा, जनावरासारखं मारत असते का? हा, रिपोर्ट देईन तुमच्या नावाचा मी, लक्षात ठेवा. हा, याच्यानंतर माझ्या बायकोच्या अंगावर हातगीत टाकलं ना, लक्षात ठेवा तुम्ही. हा, चंदा वहिनी, सांगितलं नाही म्हणून मी चरणले सांगून देईन.
रा गंगाधर, तुमची बायकोच तशी आहे, याच्या त्याच्या घरी चुगल्या लावते. हा? माझ्या घरी चुगल्या लावल्या, चंदाच्या घरी चुगल्या लावल्या. मग तिले किती वेळा आम्ही चांगलं समजावलं, ऐकायला तयारच नाही ते.
वहिनी, तुम्हाला अक्कल नाही आहे का? हा, तुम्हाला अक्कल नाही आहे का? तुमच्या बायाले, तुम्हाला सर्व बायाले अक्कल नाही आहे का? तिची थे लावत असन, ते बोलत असन, ते सांगत असन, तुम्हाला अक्कल आहे ना? कायले ऐकायचं तिच्या मतानं मग? कायले ऐकायचं? ऐकायचंच नाही तिच्या मतानं.
हो, आता काही काही बायाला नाही राहत अक्कल. आता काय सांगा आता, तू या तुमच्या बायकोला आहेच सवय. आ याच्या घरी जाते, त्याच्या घरी जाते, याचं सांगते, त्याचं सांगते. आ सवयच आहे आता. आता समजायला पाहिजे. आता काय सांगावं आता? आ आणि गंगा, तू बी सध्या ना सोडून आता ह्यावाल्या गोष्टी. काय पडलं आहे त्याच्यात? आ मायावाल्या चुगल्या सांगत गेली त्या चंदाच्या घरी, सुनेले असे काम करायला लावते, तसं काम करायला लावते. शोभते काय हो तुले? आ हो वा, शोभते काय हो चंदा? गंगा, गंगा शोभते? मग चंदानं मारलं.
चालव चालव गंगा, घरी चाल, घरी चाल. आणि ह्या बायासोबत बिलकुल बोलायचं नाही तुला, बिलकुल बोलायचं नाही ह्या बायासोबत. आणि हे तुझ्यावाले काय नाटक होय वा? हा कायले सांगत असतो तू याचं त्याच्या जवळ, त्याचं याच्या जवळ? हे बाय, तुले सांगतो मी गंगा, हे बायासोबत बोलायचं असेल तर सारखं सुद्धा राहायचं, त्याच्यासोबत राहायचं असेल तर सारखं सुद्धा राहायचं. नाही इकडली तिकडं आणि तिकडली इकडं करताना दिसली ना, आज यायनं मारलं, उद्या मी मारीन, लक्षात ठेव तू.
नाही हो, मी ना काहीच नाही केलं, मी ना काहीच नाही केलं हो. या खोट्या बोलते यावाल्या. किती बाचंदी आहे, पाय पाय हो निर्मल बाई, किती बाचंदी आहे, किती खोटी बोलते पाय.
नाही जी भाऊ, भाऊ, तुमच्या बायकोचं नेहमीच आहे, तुमच्या बायकोचं नेहमीच आहे, अशीच करते. आ मांग मायासोबत केलं आ आणि आता याचं त्याचं याचं त्याचं सांगावं पाहिजे बा म्हणतो मी. सारखं सुद्धा राहा ना. आ राहायला नाही पाहिजे की ना सारखं सुद्धा.
ते काही असो, आ बबिता वहिनी, ते काही असो, पण माराची पद्धत राहते. हे कोणतं मारणं होय तुमचं वालं? हा आणि अर्मी कर्मी लागलं गिगलं म्हणजे मग कोण करणार? तुम्ही करणार का आमच्या घरी येऊन? माय लहानसं लेकरू आहे, आ तिचं कोण करत? तुम्ही करणार का सगळ्या जणी? हा माय लेकराचं माय कोण करत?
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ द्या, जाऊ द्या गंगाधर, झाली गलती. आता तुम्ही इले पण समजावून सांगा, गंगाले समजावून सांगा. गंगाचंही चुकते ना, लय चुकते ना गंगाचं.
वहिनी, तिची आदत आता पहिलेपासूनची आहे. आता काय करू मी? पहिले तिले किती वेळा मारलं, पण ते नाही ऐकत तर काय करू आता तुम्ही सांगा. जीव जीव घेऊ का मी तिचा? जीव घेऊ? जीव घेऊन जीव घेतला म्हणजे मग तुम्ही बरं बसणार का? चांगलं वाटणार का तुम्हाला? हा काय करा, माझ्या लेकराचं काय होईल? तुम्ही तिचं ऐकतच काय रे बा म्हणतो मी. हा तुम्ही तिचं ऐकतच नाही ना, तिच्या गोष्टीवर विश्वासच ठेवायचा नाही. चालव गंगा, लवकर चाल आता तू घरी. त्या कोणत्याच गोष्टीवर विश्वास नका ठेवत जाऊ तुम्ही बाया, कोणत्याच गोष्टीवर विश्वास नका ठेवत जाऊ.
पाय हो बाई, आता हिचा नवरा आपल्यालाच बोलून गेला आणि जीव घेऊ का म्हणते, आणि जीव घेतला त्याचा तिचावाला तर मग हे कसं होईन म्हणते. सांगू बापा, तर एवढं काय रे मारलं होती तिले चंदा? बापा बापा, किती मारलं होतून तिले. तिचा नवरा आहे तर मन नाही दुखणार का? हा मन दुखणार ना. खरंच काय हो, किती मारलं होतून तिले. हा आणि खरंच काय अरमी करमी लागून गेलं का काही गेलं, आणि तू या रागावर तिच्या नवऱ्यानं घरी नेलं आणि झोडपलं म्हणजे मग मग काय करशील? लागलं गिगलं आणि तिला काही झालं गेलं तर मग जेलात जाऊन बसशील काय तू?
मग तिनं कशा चुगल्या लावल्या? हो हो, तिनं कशा चुगल्या लावल्या? नेहमी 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 इथं बरोबर आहे का?
तुले समजायला पाहिजे ते, तुले समजायला पाहिजे.
नाही, आता मी ना तिले माझ्या घरी येऊ देत नाही आणि तिच्यासोबत बोलणंही बंद करतो. बापा, हे काय होय बापा? तिले चांगली मैत्रीण मैत्रीण समजता समजता माझ्या घरातच आग लावून राहिली ते.
पाय ना बाई, हा किती मारलं हो गंगाले तिनं, चंदानं किती मारलं. हा एवढं मारत असते का हो? तिच्या नवऱ्यानं फक्त बोलूनच गेला. एखादी दुसरा असताना तर काय केलं असतं तर काय माहीत, काही सांगता नाही येत बाई. हे चंदाला समजायला पाहिजे ना मग, याच्या त्याच्या मतानं ऐकते ना आपल्याच घरात आग लावते. चल बापा, मी जातो घरी. हा मला कस तरीच लागून राहिलं, चल मी जातो घरी. बापा रे, डोकं तर पागल झालं बापा मायवालं खरंच बापा. ही चंदी तशीच आहे ना, गंगी तर आहेच आहे, पण चंदी मॅट तोंडीच आहे. हा याच्या त्याच्या मतानं ऐकते. हा चंदी कमी मॅट नाही आहे का? त्या सूरजले की माहीत पडलं गिडलं नाच झालं बापा, मग गोष्ट नाही काढा लागल.